Preview, preview.
वेताळ पाटील. आज आम्ही वीस वर्षे झाले, वीस वर्षापासून जिजाऊ जयंती उत्सव हा बुलंद छावातर्फे अति उत्साहात साजरा करण्यात येतो. पहिले आम्ही क्रांती चौकातून एक रॅली काढायचो, क्रांती चौक ते टी व्ही सेंटरपर्यंत. परंतु एक दहा वर्षापासून आम्ही असा एक उप उपक्रम राबवला की बी जिजाऊ आऊसाहेब काय आहे हे महिलांना माहीत झालं पाहिजे. म्हणून दहा वर्षापासून आम्ही हा जो उपक्रम आहे हा फक्त महिला आणि महिलाच राबवतील, यामध्ये कुठलाही पदाधिकारी पुरुष राहणार नाही. आणि सुरुवातीला आमच्या एक दोन पाच महिला फक्त आमच्या सहभागी व्हायच्या, परंतु आज आम्हाला आनंद हा वाटतो की आज आमच्या कार्यक्रमाला दोनशे अडीचशे महिला सहभाग घेतात आणि या ज्या सर्व महिला आमच्याकडे येतात या सर्व महिलांचे मी अगदी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
माता जिजाऊ, माता रमाई, माता अहिल्याबाई होळकर या सर्व महानायिका आहेत, महानायक आहेत. त्यांच्या जयंतीनिमित्त विशेष असे कार्यक्रम आम्ही कंपल्सरी पत्र काढून आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आम्ही सांगत असतो की या महापुरुषांचे विचार त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेच पाहिजेत. त्यासाठी निबंध स्पर्धा घेणे, वक्तृत्व स्पर्धा घेणे, चित्रकला स्पर्धा घेणे, काव्यवाचन स्पर्धा घेणे, चर्चासत्र घेणे की बाबा ह्या महापुरुषांनी, महानायकांनी आपल्यासाठी काय काम केलेलं आहे. आजचा भारत देश आपण पाहिला तर तो आधुनिक भारत देश आहे आणि पूर्वीचा भारत देश यामध्ये काय फरक होता आणि त्यांनी महापुरुषांनी काम केल्यामुळे आज आपल्याला एवढं चांगलं जीवन जगायला इथं मिळत आहे. भारतीय संविधान आपल्याला मिळालेलं आहे, सामाजिक न्याय, सामाजिक समता मिळालेली आहे. हा विचार कुठेतरी मुलांना समजावा यासाठी वारंवार आम्ही कार्यक्रम घेत असतो. गेल्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आम्ही मोठे कार्यक्रम घेतलेले होते. मा जिजाऊंच्या जयंतीनिमित्त आताच मी ऑफिसमध्ये करून आली. त्याचबरोबर आज स्वामी विवेकानंदांची जयंती आहे, त्यांची जयंती आम्ही साजरी करतो. तीन जानेवारीला सावित्रीमाई जयंती.
करून आज बुलंद छावा व आऊसाहेब सेवा प्रतिष्ठान आयोजित राजमाता जिजाऊ यांच्या चारशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त आयोजित हा कार्यक्रम बुलंद छावाचे वाकडे पाटील आणि दिव्या पाटील यांनी या कार्यक्रमाला
आज राष्ट्रमाता जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली आणि या जयंतीचा मुख्य उद्देश असा आहे की ज्या कर्तबगार महिला आहेत त्यांना स्वाभिमानी महिला पुरस्कार देऊन आम्ही त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर इथे सुभाष भाऊ बागल यांचं देखील व्याख्यान झालं आणि या माध्यमातून की ज्या महिलांना आज खऱ्या अर्थाने जी गरज आहे की समजा एक विचारांची, वाचन आणि त्याच्यातून मग समजून घेणाऱ्या जिजाऊ आणि आधुनिक जिजाऊ कशी घडली पाहिजे, आज मुलांना संस्कार कसे दिले पाहिजे, या पद्धतीनं आज आम्ही जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने आज जिजाऊ जयंती साजरी करताना आपण त्यांचे जे विचार घ्यायला पाहिजे, आज जे विचार घेणं गरजेचे आहे ते म्हणजे पालकाचे कर्तव्य आणि मुलांचे समजदारपणा आणि त्यांनी जे पालकांचं पालकांना एकत्रित करून समजा दोघांचंही समन्वय घडवून जे विचार आज पेलणं गरजेचे आहे ते म्हणजे की जिजाऊ जयंती नाही नाही नाही
लिहून द्या नाव, नाव लिहून द्या.
आज आधुनिक जिजाऊ गरजेचे आहेत, आज विचार पेरणं गरजेचे आहेत, विचार पेरवणे गरजेचे आहेत, ते म्हणजे अभ्यास करून आणि मुलांवरती संस्कार कशा पद्धतीने घडवता येतील, मुलांना जिजाऊ कशा कळतील, मुलांना छत्रपती शिवाजी राजे कसे कळतील, मुलांना शंभूराजे कसे कळतील, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आज पंधरा वर्षापूर्वी आपण बघितलं की दहा वर्षापूर्वी बघितलं की जिजाऊ जयंती करणं हे खूप कमी प्रमाणात होते, पण आज प्रत्येक संघटना असो किंवा प्रत्येक माध्यमातून आज जिजाऊ जयंती साजरी करण्यात येते, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात येते. तर सर्व महापुरुषांच्या जयंत्या ह्या साजऱ्या झाल्या पाहिजे आणि ह्या तरुण पिढीला कळालं पाहिजे की हे कार्य कसं आहे, कारण वाचनाचा कल हा कमी होत चाललेला आहे आणि जे नेटवर्क ज्या पद्धतीनं ऑनलाईन आलेलं आहे त्या पद्धतीनं मुलांचं खूप कमी प्रमाणात इकडे दुर्लक्ष होतंय, कमी प्रमाण होतंय, त्यामुळं इकडे लक्ष देणं गरजेचं आहे.